एवढं तर आपल्याला माहित आहे की मार्केटमध्ये जो सगळ्यात पहिला लॅम्प आला होता, ज्याचा यूज करून आपण इल्युमिनेशन तयार करतो, त्याचं त्याचं नाव काय? लॅम्प की Incandescent Lamp? Incandescent लॅम्पचं कन्स्ट्रक्शन बोर्डवर आहे. याला एक होल्डर असतं, खाली दोन पिन असतात सप्लाय देण्यासाठी, फेज आणि न्यूट्रल. होल्डरचं काम काय? याच्यामध्ये सप्लाय प्रोव्हाइड करणे. सपोर्टिंग केबल असतात, त्याच्यामध्ये एक फिलामेंट लावलेलं असतं, ज्याला आपण एक तार म्हणतात. ती तार खूप पातळ असते, जी टंगस्टन पासून बनवली जाते. टंगस्टनच का चूज करण्यात आलं? कारण टंगस्टन वायरमधून जेव्हा तुम्ही करंट पास करता, त्याच्या स्वतःच्या इंटरनल रेजिस्टन्समुळे तो हीट प्रोड्यूस करतो. म्हणजे लाल होते ना, लाल होऊन सुद्धा टंगस्टन केबल स्वतःला लवकर ब्रेक होऊ देत, त्याची होल्डिंग कॅपॅसिटी चांगली असते, त्याच्यामुळे टंगस्टन केबलचा मेजॉरिटी यूज केला जातो. ही जी पूर्ण फिलामेंट आहे, इव्हॅक्युएटेड ट्यूब मध्ये पॅक केलं जातं, लाईक गॅस, सॉरी, याच्यामध्ये काचेच्या पूर्ण बॉलमध्ये फिक्स केल्या जातं आणि याच्यामध्ये काय भरले जातात? गॅसेस. मग तुम्ही म्हणाल की सर, फिलामेंट जो असतो तो गरम होणार, मग काचेला त्याचा काही इफेक्ट होत नाही का? इफेक्ट का होत नाही? कारण याच्यामध्ये दोन गॅसेस भरले जातात, ज्याच्यामुळे इल्युमिनेशन वाढवलं जातं. जो पहिला गॅस असतो त्याचं नाव ऑर्गॉन आणि दुसरा नायट्रोजन. ऑर्गॉनचं percentage approximately eighty to eighty five percent असतं, नायट्रोजनचं percentage approximately ten to fifteen percent असतं. दोन्ही गॅसेसचा रोल आहे. कुठलाच गॅस याच्यामध्ये ॲज अ टाइमपास म्हणून वापरलेला नाहीये. मला जर कोणी विचारलं की ऑर्गॉन गॅसचा मेन रोल काय, ऑर्गॉन गॅसचा मेन रोल आहे, ही जी तार गरम होते ना, याच्यामधून जो लुमिनस बाहेर पडतो, लाईक प्रकाश बाहेर पडतो, त्याची कॅपेबिलिटी कमी करणे का वाढवणे? लुमिनस फ्लक्स वाढवायचं काम ऑर्गॉन गॅस करतं. तर नायट्रोजनचं काम आहे ऑक्सिडेशन प्रोसेसला वाढवणे की कमी करणे? तुम्ही मला समजा ऑक्सिडेशन प्रोसेस वाढल्यानं तुम्हाला काय त्रास आहे? याच्या कॅपेबिलिटीनुसार तार डिसाईड केली जाते. जेवढं वॅटेज वाढलं तेवढी तार पण लेंथ वाढते, तारीची कॅपेबिलिटी वाढते, पॉवर कन्झम्पशन कॅपेबिलिटी वाढते. ऑक्सिडेशन प्रोसेस जर वाढली ते मे बी तो ग्लास जो आहे तो ब्रेक होऊ शकतो आणि तार जळू शकते. या दोन गोष्टींपासून प्रोटेक्ट करण्यासाठी बल्बला थोडं थंड ठेवण्यासाठी कोणता गॅस टाकला जातो मध्ये? नायट्रोजन. Is that clear? आणि दुसरी महत्वाची इन्स्ट्रक्शन म्हणजे ही की याच्या काही रेटिंग आहेत. जर हा एक वॅटचा बल्ब असेल, एक वॅटचा नसतो, कमीत कमी शंभर वॅटचा असायचा, माहिती आहे ना, हो का नाही? एक वॅटचा बल्ब असेल तर जास्तीत जास्त किती लुमेन्स बनवतो? दहा लुमेन्स. आर्क प्रोडक्शनची अप्रॉक्सिमेटली डिग्री किती आहे? म्हणजे विचार करा, जेव्हा तुम्ही या बल्बला ऑन करता, तुम्ही डायरेक्ट बल्बला हात लावाल का? का नाही लावाल? कारण मध्ये तयार होणारी हीट कमी आहे का जास्त आहे? Two thousand degree Celsius not a joke. याची कॅपेबिलिटी कुठपर्यंत आहे? थ्री थाउजंड फाय, म्हणजे साडेतीन हजार डिग्री सेल्सिअस पर्यंत स्वतःला सांभाळू शकतो, त्याच्यावर हा खराब होऊन जाईल. साडेतीन हजारच्या वर जर गेला तर तार काय होते? म्हणजे तुटते, खराब होते. आणि याची वर्किंग पिरियड किती आहे? One thousand hours. इथं वन थाउजंड म्हटलंय, पण जर तुम्ही गुगल सर्च केलं तर बल्बच्या रेटिंगनुसार ten thousand to twenty thousand hours असं म्हटलं जातं. तात्पर्य काय, या बल्बची लाईफ एवढी काही खास नाही. Let it be. Condition, या बल्बला ना व्होल्टेज फ्लक्च्युएशन नाही जमत. एखाद दिवस चालून जाईल. किती? पाच टक्के. म्हणजे व्होल्टेज फ्लक्च्युएशन एक तर पाच टक्के कमी किंवा पाच टक्के जास्त एवढा सस्टेन करू शकतो. नेक्स्ट किती आहे? लुमेन. जर तुम्ही व्होल्टेज पाच टक्के कमी किंवा पाच टक्के जर वाढवलं तर इल्युमिनेशन पण चेंज होईल ना. लुमिनस किती चेंज होईल? Twenty percent. एक तर वाढेल किंवा कमी होईल. पण कसं आहे, व्होल्टेज चेंज झाल्यामुळे सगळ्यात जास्त फटका कशावर बसतो? इफिशियन्सीवर. या बल्बची इफिशियन्सी अशी पण खूप खूपच कमी आहे. का कमी आहे? ऍक्च्युली आपल्या ब्रँचमध्ये प्रॉफिट आहे का लॉस आहे? हीट तयार होणे हा लॉस आहे, पण तो आपण इथं काय म्हणून वापरताय? ऍडव्हान्टेज म्हणून वापरताय. सो जेवढे काही लॅम्प्स असतात ना, एवढी काही त्यांची इफिशियन्सी खास नसते. असं म्हटलं जातं की तुम्ही जर थोडं पण व्होल्टेज मागे पुढे केलं तर सगळ्यात जास्त फटका कशावर बसत आहे? इफिशियन्सीवर. किती टक्क्याने बसत आहे? Forty percent. त्याच्यामुळे या टाईपच्या बल्बला फ्लक्च्युएशन जमत नाही. या टाईपच्या बल्ब खराब होण्याचा सगळ्यात मेन रिझन काय होतं? यूज तर केले असेल ना, फ्लक्च्युएशन. फक्त थोडंही व्होल्टेज कमी जास्त झालं, नंतर तुम्ही बटन ऑन करा, बल्ब सुरू होत नाही, कारण व्होल्टेज फ्लक्च्युएशन झाले की फिलामेंट लगेच ब्रेक होतो. Is that clear? डोक्यात गेलं सर्वांच्या? एक लाईन सोडून लिहा, वर्किंग.